नमस्कार, मी जॉय विश्वास नवगिरे, इमॅन्युएल चर्चमधून अ, मी आज बोलत आहे. आणि अ, काल आम्ही एक उपक्रम अ, राबवला, तो असा की आपल्या Solapur जिल्ह्यावरती अ, आलेली परिस्थिती आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि अ, काल आम्ही इमॅन्युएल चर्च Solapur, त्यानंतर अ, नॉर्टन मेमोरियल क्राइस्ट चर्च अ, दौंड, अ, जिल्हा पुणे, अ, त्यानंतर आशेचे द्वार प्रतिष्ठान पुणे ही सामाजिक संस्था, अशा आम्ही तिघांनी मिळून अ, पाथरी अ, गावामध्ये आम्ही जाऊन अ, त्या ठिकाणी आम्ही अ, काही उपक्रम राबवला. त्या गावाची आम्ही अ, पाहणी केली आणि अ, बरेच लोक अडीअडचणीमध्ये होते आणि अ, जे आम्हाला मदत करणं मदत करणं तर नाही, जे आमचं कर्तव्य होतं अ, ते कर्तव्य आम्ही केलं. साईडला तुम्ही व्हिडिओ पाहत असाल की अ, अशा रीतीनं आम्ही तिथं गेलो. आम्ही तिथं अ, रॅशन वाटप केली, अन्नधान्य त्या ठिकाणी देण्यात आलं. अ, लहान लेकरांसाठी अ, जर्किंग, अ, मोठ्यांसाठी अ, स्वेटर, सोलापुरी चादरी, अ, त्यानंतर आम्ही एक टाइमचं जेवण त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो. अ, पाणी स्वच्छ नसल्या कारणास्तव अ, बिसलेरी बॉटल्स आम्ही घेऊन गेलो होतो आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही एक कर्तव्य अ, म्हणून केलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओतून अ, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.